नमस्ते, आज आपण मुक्काम पोस्ट मढेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी या मुलाला पोटदुखीसाठी आपल्या Dhanwantari कंपनीचे काही प्रोडक्ट दिले होते. 2 महिन्यापूर्वी त्यांना आपण प्रोडक्ट दिले होते, तर त्याचे रिझल्ट कसे आलेले आहेत तेच त्यांच्या तोंडून ऐकूया. नमस्ते काका.
नमस्ते.
तुमचं नाव सांगा.
विलास भवन बनकर, राहणार मढेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. तर आमच्या मुलाला खूप पोट दुखत होतं. त्यानंतर आम्ही आमच्या लोकल गावात दवाखान्यात गेलो. त्यांनी गोळ्या औषध दिल्या, त्यात काही रिझल्ट वाटलाच नाही. त्यानंतर आम्ही पालवे म्हणून हॉस्पिटल नगर तिथं गेलो. त्यांनी इंडोस्कोपी केली, सोनोग्राफी केली, सगळेच चेक केलं तिथं. नंतर गोळ्या दिल्या, त्याच्यात काही फरक वाटला नाही. त्यानंतर आमचे जोडीदार होते, ती म्हणजे आपल्याला पुण्याला जा, पाषाण म्हणून एक मॅकल स्कॅन करावं लागेल, तिथं करून घ्या. त्यानंतर जाधव म्हणून एक पेशंट आहे, त्यांच्याकडे गेलो. तिथून आलं, त्यांच्या गोळ्या औषधाने काहीच फरक वाटत नाही. नंतर आम्हाला एक असेच दुखत आहे म्हणजे कुणी सांगायचं की याच्याकडे जाते. एक म्हणले की यवतला एक हॉस्पिटल आहे, तिथं जाऊन या. त्यानंतर तो तिथं आम्ही जाऊन आलो. त्यानंतर त्यांनी आम्हाला गोळ्या औषध दिले ना, 100% गुण पडला. Dhanwantari.
आपण या मुलाला Dhanwantari कंपनीचे प्रोडक्ट इमुरिच, झायमोरिच, ओरॅक 99K हे प्रोडक्ट दिले होते. या मुलाला पोटदुखीच्या असह्य वेदना होत होत्या. तो जरा पोट दुखायला लागला तो तसा गडगडा लोळायचा. त्यांनी खूप मोठे मोठे हॉस्पिटल मध्ये त्यासाठी ट्रीटमेंट घेतली, पण त्यांना कुठेही त्याबद्दल रिझल्ट मिळत नव्हता. आणि अगदी आपण ट्रीटमेंट चालू केल्यानंतर अगदी चौथ्या पाचव्या दिवसापासून त्या मुलाला रिझल्ट मिळाला. आज 2 महिने झालं आपण ट्रीटमेंट चालू केले, 2 महिने झाले, या मुलाच्या एकाही दिवशी पोटामध्ये दुखलेलं नाहीये. तर काका, याबद्दल तुम्ही समाधानी आहात?
हो, खूप समाधानी आहे. अजिबात त्याला काहीच त्रास नाही आता.
Okay, thank you.